मंडळी, तुम्ही पाहू शकता, कळश यात्रा अजूनही चालू आहे सकाळपासून. थकले नसतील काय बिचारे, बसले काही काही जण. महादेव, श्री शिवाय, श्री शिवाय.
मित्रांनो, करायचं का चालू?
नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा. आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, मी सध्या अमरावतीला येला. तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे, या ठिकाणी शिवमहापुराण चालू होणार आहे उद्यापासून, म्हणजे 16 तारीखपासून. तर आजची 15 तारीख आहे. तर आम्ही आज आलो. म्हणजे कोण कोण आलो तुम्ही पाहू शकता. माझ्यासोबत रोशन दादा आहे, आपल्या वैष्णवी वहिनी आहे, मम्मी आहे.
मोबाईलवर घेऊन आला का?
तर मंडळी, या ठिकाणी आपण सध्या या welcome पॉईंटवर पोहोचलेला पाहू शकता. आल्या आल्या आपल्या सगळ्यात पहिले आपल्या मारुती रायाची मूर्ती दिसते अशी मस्तपैकी. तर या ठिकाणी आपण पहिले फोटोशूट करून घेऊ मस्तपैकी आपला. आणलंय का पाणी? श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
मंडळी, इकडे तुम्ही पाहू शकता, आपले सुनील काका आपल्यासोबत आहेत. जय श्रीराम काका. हा, चष्मा लावून घ्या पहिले.
हा, चष्मा लावला पहिले.
हा, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर आता मस्तपैकी आता सुरुवात करून घेऊ. सुरुवात कुठून करायची आपल्याला सगळ्यात पहिले आता?
सर्वात पहिले आपण बजरंगबलीचं दर्शन घेतलं. जय हनुमान.
हा, जय हनुमान.
आता आपण इथून जाणार आहोत प्रदीपजी मिश्रा जिथं व्यासपीठावर
पण तिथं दर्शन करून घेऊ मंडळी आपण. चला.
वीडियो बनाएंगे क्या?
हा, लोक बाकी तयारीत आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी सगळे VIP pass मागून राहिले, पण त्याला सांगितलं की मग आपला डेली ब्लॉग आहे. येणं लय मार्गाने आम्ही तिघ जण अंदर आलो. बाकी दादा आणि जे ते आपले काका आहेत ते थोडंसं त्याला टाइम लागेल, पण आपण सध्या इथं पोहोचलेला आहे. यांचा आपल्याला शूट घ्यायचा आहे.
सुशील दादा, जय श्रीराम, जय श्रीराम.
काय बोलते? जय श्रीराम. काय बात आहे, ओळखलं रे बा आम्हाला?
ओळखलं, ओळखलं. आपल्या एरियातले ना तुम्ही?
हा.
आपल्या एरियातला ओळखून काय?
10 मिनिटात एवढंच, एवढा वेळ झाला, 10 मिनिट.
बोला मंडळी, सियावर रामचंद्र की श्री शिवाय. मंडळी, तुम्ही पाहू शकता आज 15 तारीख आहे आणि भाग्य लागतं खरंच या स्टेज पाशी यायला. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आल्याबरोबर पहिले त्या हे जे सगळे वारकरी मंडळी दुसऱ्याला माझ्या मागे येणं वगैरे ओळखलं मला. चला, माझ्या दादा आला. तर जय श्रीराम दादा.
जय श्रीराम.
आला ना तर पहिले वहिनी फोटो काढ.
हो.
चला मंडळी, तर अशा प्रकारे आपण सध्या आपले जे पंडित प्रदीपजी मिश्रा आहेत त्यांच्या स्टेजवरून निघालेला. आता आपण सगळ्यात पहिले चालू जेवण करायला. तर पहिले थोडीशी पोटपूजा करू, नंतर मग चालते आपलं कंटिन्यू. हो हो दादा, त्याच्यातल्या आकोट्यातल्या बाया कोणत्या?
त्यांना नुसतं बोलत होतो. बनवूया तो म्हणते, युट्यूबवर टाकतो म्हणते, येऊ दे आपल्याला. ते गेले ना, सकाळी झालं ते तर 80 बाया आहेत पुरं.
मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेवणाच्या इकडे आपल्याला हे काका भेटलेले आहेत. जय श्रीराम काका.
जय श्रीराम.
तुमचा परिचय देऊन द्या मंडळींना पहिले.
माझं नाव निलेश दाते, चंडिकापूर.
असं चला, पहिले हे आपणाला सगळे आता आमचा जो पूर्ण फॅमिली आहे, पहिले आम्हाला हे इथं जेवण करायला नेऊन राहिले, तर खरंच तुमचे खूप खूप आभार.
जेवण करायला.
मंडळी, इकडे तुम्ही पाहू शकता, अशी लाखो पब्लिक अशी या ठिकाणी जेवणाचं या ठिकाणी अरेंजमेंट केलेली आहे. चल घे दादा ताट.
श्रीराम.
जय श्रीराम मंडळी.
नमस्तुभ्यं. महादेव, हर हर महादेव.
येऊ राहिला बाबा, बरोबर सांगा मागं. पहा मंडळी, आपल्याला ह्या काकून या ठिकाणी आपल्याला ओळखलेलं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्य. मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपल्या अकोटची मंडळी आपल्याला भेटली. आता सध्या माझं जेवण घेऊन झालं. तुमचं आटोपलं का जेवण?
हो, नाही, जेवण आटोपलं, जेवण आटोपलं.
आटोपलं काय?
आटोपलं.
बोला मग सियावर रामचंद्र की. मेन म्हणजे अकोटातले भेटले, तर मेन म्हणजे माझ्या मोल्ल्यातले टाकपुऱ्यातले काका भेटले या ठिकाणी. चला काका, येतो हा.
चला, ओके, पण लक्ष द्या इकडे.
हो हो, बिलकुल बिलकुल बिलकुल, काही सांगा.
आपल्या इकडे आता लक्ष असल्यावर आहे.
हो, माझा नंबर अशीच नाही तुमच्याकडे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, हे सेवाकरी सगळी महिला मंडळ आहे. हे या ठिकाणी पोळ्या करू राहिले. उद्या अजून याच्यावर गर्दी राहील बायाची, मी तर म्हणतो, आहे का नाही? बोला मग सियावर रामचंद्र की, श्री शिवाय. चला चालू देवा सेवा मस्त. अंगही शकणार ते तिथे तिथं तुमचं थंडीच तेवढी आहे. चला चालते हा. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपल्याला या ठिकाणी रवी साहेब राणा या ठिकाणी भेटलेले आहेत. तर तुम्ही दोन शब्द बोला मंडळींसाठी.
हनुमानगढी अमरावतीला जे तीर्थक्षेत्र आहे, जिथे 111 फुटाची बजरंगबलीची मूर्ती स्थापना होत आहे. या ठिकाणी पूजनीय प्रदीपजी मिश्रा महाराजांची जी कथा आहे, शंकर भगवंताच्या आशीर्वादाने, श्रीराम भगवंताच्या आशीर्वादाने अयोध्यावरून जे कलश या ठिकाणी आलेले आहे, आज कलश यात्रेमध्ये लाखो हजारो महिलांनी सहभाग घेतला. ते कलश हनुमानगडीच्या बजरंगबलीच्या चरणी समर्पित झाले आणि त्या ठिकाणी सगळ्या भावी भक्तांनी दर्शन घेतले. आणि आज इथला जो तुम्ही परिसर पाहत आहे, खऱ्या अर्थानं संपूर्ण शिवमय श्रीराम भगवंत बजरंगबलीच्या कृपेने या ठिकाणी पूर्ण हे तीर्थक्षेत्र देवाची जय जयकार होऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं.
तर चला मंडळी, चांगलं वाटलं त्यांच्याशी बोलून. ते अचानक वेळेवर कॉल आला तर त्या कॉलमध्ये बिझी झाले ते. तर मला फर्स्ट टाइम भेटून खरंच त्याला चांगलं वाटलं. त्याचा स्वभाव एकदम खरंच चांगला आहे मंडळी, आणि म्हणजे असं ऐकण्यासारखं आहे त्यांचं ते भाषण जे आहे. तर चला, चांगलं वाटलं. आता मी सध्या पेंडॉलमध्ये आलेला आहे, जिथं आपले प्रदीपजी मिश्रा महाराज बसणार आहेत. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी असं मस्त रामाचं मंदिर केलेलं आहे. या ठिकाणी इकडून तिकडून हनुमानजीची मूर्ती आहे. या ठिकाणी मंडळी सुवर्ण अशी रांगोळी काढणं चालू आहे. मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता VIP तिकीटवाले फुल झालेले आहेत. आणि जागा तर विचारूच नका, पब्लिक एवढी येईल आहे पहिल्याच दिवशी 15 तारखेला की 16 तारखेला किती होईन तेच मला समजून नाही राहिलं. आपल्या अकोल्याला भरपूर गर्दी झाली आणि बहुतेक अमरावती त्याच्या डबल नाही होईन मी तर म्हणतो. काय म्हणता मंडळी मग?
एकदम
कसं मजा येऊ राहिली ना अंदर? तर पाहू शकता मंडळी, या ठिकाणी सगळी हे पब्लिक बसलेली आहे, झोपलेली आहे काही. श्री शिवाय नमस्तुभ्यम. जय श्रीराम मंडळी.
राधे जय जय श्री राधे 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 श्री राधे राधे श्री राधे राधे.
मंडळी, थोड्या वेळ मी आता व्हिडिओ बंद ठेवतो. मम्मीचं म्हणणं असं आहे की बा मी ताकद न म्हणजे तपलो म्हणते, अंग गरम आहे म्हणते माझ्या. पण खरंच सांग मम्मी,
बापरे, किती अंग गरम झालं, लय झालं अंग गरम.
डीट लागली शीन म्हणते तुला. मी आता डीट आणि फिट काय नाही काही. तिथं स्टेजवर गेलतो का नाही, डीट लागली शीन म्हणते. त्याचं काय लक्ष माझ्याकडे, हा कोण आहे आणि कोण नाही. कोणती व्हिडिओ. तर असं मंडळी, आजचा जो हा ब्लॉग आहे हा मी इथंच एंड मारतो. उद्याचा ब्लॉग डबल चालू करतो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जय श्रीराम.
जय श्रीराम.